अ, नमस्कार मी छोटू गुटले तालुका जिल्हा नाशिक. अ, आज आपण जानोरी येथे अ, सचिन भाऊ तिडकेंकडे आलेलो आहे. त्यांच्याकडे ते पण नवीनच पेरू शेतीमध्ये उतरलेले आहेत. ते गेले मी वर्षापासून त्यांच्याकडे येत असतोय. तर म्हणजे त्यांना याच्या पेरू संदर्भात काही आयडिया नव्हती, तरी पण एकदम अतिशय सुंदर प्लॉट बनवलेला आहे. सुंदर त्यांनी वेळोवेळी कामकाज केलेलं आहे आणि आज त्यांचा फ्लॅश पण चालू आहे. तर आपण दोन शब्द त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार साहेब.
नमस्कार, माझं नाव सचिन नामदेव तिडके, राहणार जानोरी, जुना आडगाव रस्ता.
ओके. ते-
तर गुटले साहेबांच्या या सहकार्याने वर्षापासून सहकार्य चालू आहे. त्या त्यांच्या पद्धतीने सगळं व्यवस्थित कामकाज चालू आहे आणि मला झाडावर मालाची क्वालिटी आणि माल पण चांगल्या प्रतीचा आहे.
आता चालू आहे का म्हणजे?
आता हार्वेस्टिंग चालू आहे.
काय रेट मिळाले सर तुम्हाला?
हो, आता सध्या साठ रुपये मिळालं आहे आम्हाला जागेवर खर्च जाऊन.
जागेवर व्यापारी स्वतः इथे येत आहे का?
हो हो.
ओके, येत असताय.
खर्च खर्च झाला पण नाही आणि काही नाही, पण सगळं व्यवस्थित चालू आहे.
बाकी तर निमॅटोड वगैरे तुम्हाला काय असं वर्षभरात?
हो. न- नाही नाही नेमॅटोडचं पण औषध आपण तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते नेमॅटोड शिल्ड वगैरे आपण दिलं.
ओके.
तर त्या पद्धतीने अजून काही आपल्याला हां.
आता फ- फळ एखादं कसं किती ग्रामचं झालं असेल साईज
फळ साधारण चारशेच्या प्लस, चारशेच्या आसपासच होत.
हो ना?
हो.
ओके.
फळ चारशेपर्यंत जातं.
आणि कसं काय वाटतंय म्हणजे पेरू तू आता नवीन असल्यामुळे तुम्हाला पेरू शेती कशी वाटते?
नाही नाही नाही, एकदम चांगले आहे. आणि ते तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते छाटणी केली त्याप्रमाणे माल हां शेंडे वगैरे मारले त्याप्रमाणे चांगले व्यवस्थित चालेल हो.
वेळोवेळी शेंडे वगैरे मारत गेले. ओके बोला तुम्ही पण पेरू संदर्भात काय लोक म्हणजे काय काय अनुभव आहे तुमचे?
पेरू हो ते पेरू हे फ्रूट असं आहे की बाराही महिने चालतं आणि छाटणी केल्यानंतर सहा महिन्यांनी माल चालू होतो, म्हणजे चालू होतो विक्रीसाठी.
ओके. ओके. हां.
आणि पेरूला फार केलं तर पाहिजे तसा खर्च नाही आहे.
ओके.
पण केला तितका कमीच आहे असं आहे. आणि
तुमची किती शेती आहे पेरूची?
माझी अडीच एकर आहे.
ओके.
पेरूची.
आणि किती वर्षापासून तुम्ही पेरूमध्ये मग काम करताय सर?
मी तीन वर्षापासून काम करतोय स्वतः पेरूमध्ये.
ओके. ओके. आणि कसं काय ॲव्हरेज पैसे वगैरे कसं काय मिळता नाही मिळत?
सुरुवातीला सुरुवातीला पहिलं वर्ष चांगले गे रेट वगैरे मि- मिळाला.
ओके.
रेट पण चांगला मिळाला आणि मागच्या वर्षीपासून थोडे रेट डाऊन झाले, पण चांगले बऱ्यापैकी आहे.
हां हां.
हो, इतर शेतीपेक्षा तर बरंच आहे असा विषय.
ठीक आहे, धन्यवाद.
हो ओके.
Thank you.